Shanti Bhavan, लेखिका Geetanjali Bhosale, भाग चार. धैर्य, ध्रुव, तुम्ही तुम्ही दोघं काय करताय इथे? आणि हा हा काय अवतार करून ठेवलाय तुम्ही? एव्हाना गायत्रीची किंकाळी ऐकून धैर्य आणि ध्रुव भानावर आले होते. त्यांना गाढ झोपेतून कुणीतरी जागं करावं अशा तऱ्हेने ते डोळे चोळत एकदम रडायलाच लागले. अनन्यालाही सगळा गोंधळ ऐकून जाग आली आणि ती लगेच बाहेर आली. काय झालं? आणि हे दोघे असे? भेदरलेली गायत्री आणि भोकाड पसरून रडणारे धैर्य आणि ध्रुव बघून सगळा प्रकार एव्हाना अनन्याच्या लक्षात आला होता. तिनं आधी त्या दोघांना शांत करून त्यांच्या खोलीत नेलं. त्यांना झोपवून थोड्या वेळानं ती गायत्रीकडे आली. गायत्री अजूनही शॉकमध्ये होती. उजवा पंजा एकसारखा हलवत ती बेडच्या कोपऱ्यावर बसली होती. अनन्यानं जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला. मला मला काही कळलंच नाही ग. म्हणजे ते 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 घाणेरडे आवाज आणि मी त्यांना बिलकुल एक्सपेक्ट करत नव्हते आणि ते असे बघत होते ना माझ्याकडे की मी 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 दचकले, मी मी दचकले, मी ओरडले भीतीने. आणि तू असतीस ना तर तूही घाबरली असतीस. गायत्री बरळत सुटली होती. अनन्यानं टेबलावरची पाण्याची बाटली झाकण उघडून गायत्रीच्या हातात दिली. गायत्री घटाघट दोन घोट पाणी प्याली. गळ्यावर सांडलेलं पाणी पुसत अपराधी नजरेनं तिनं अनन्याकडे पाहिलं. I am sorry, I am sorry sorry मी तशी रिॲक्ट झाले. मी मी जरा जास्तच घाबरले होते. It's okay, I understand. मी तुमच्या जागी असते ना तर मीही अशीच घाबरले असते. बाटलीचं झाकण लावत अनन्या म्हणाली. खरं तर ना मी तुम्हाला आधी कल्पना द्यायला हवी होती. त्या दोघांनाही झोपेत चालायची सवय आहे. <laughs> नेहमी नाही, पण कधी जेव्हा खूप दमलेले असतात तेव्हा झोपेत चालतात. झोपेत चालतात धैर्य आणि ध्रुव. ओ, अप पण पण मग तो तो मेकअप? हा ते होय. आज संध्याकाळी ते दोघंही तुमच्या ड्रेसिंग टेबलजवळ खेळत होते. तुमच्या ना मेकअपचं सामान उचकत होते. मी ओरडले होते त्यांना, पण.
Sample complete. Ready to continue?